मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त यांना या ठिकाणी आम्ही बोलवलेलं आहे. विषय म्हणजे हा राष्ट्रीय एकात्मता चौक तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर तर द्याने तर हा इतका मोठा वर्दळीचा रोड आहे. ह्या रोडाला मार्केट कमिटी, भाजी मार्केट, मूकबधीर विद्यालय, लिटिल एंजल स्कूल आणि काबरा विद्यालय किमान दोन हजार विद्यार्थींचं या रोडावरून वर्दळ होत असते, जात असते. आणि त्या ठिकाणी जो हा रस्ता खोदून ठेवलेला आहे, तर आज महामानवांचं ह्या मालेगाव शहरात आगमन होतंय. अतिशय क्षणाचा हा सगळ्यात मोठा दिवस आहे आज मालेगाव शहरासाठी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर त्या महामानवांच्या जाण्यासाठी इतकी त्यांना अडचण होईल आज त्या मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी. तर या मालेगाव महानगरपालिकेने हा रोड घेतला म्हणून आम्ही आयुक्तांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर हा रोड जो खोदून ठेवलेला आहे त्या महामानवाच्या दर्शनासाठी या लोकांनी आता जायचं कसं? दुसरं जैन धर्मांचं पोझिशन चालू आहे. तीन दिवस हा कार्यक्रम जैन धर्मांचा चालणार आहे आणि जैन धर्मांचे गुरु ते त्या त्या ज्या घरी त्यांना जाऊ वाटतं त्या घरी जाणार, ते कशा पद्धतीने जाणार आहे. म्हणून हा एवढा मोठा वर्दळीचा जो रोड होता मालेगाव महानगरपालिकेने अशा फालतू ठेकेदाराला द्यायला नको होता, ज्याच्याकडे अशी यंत्रणा नाही किंवा ठेकेदार कुठल्या तरी राजकीय दबावाला असा घाबरून मस्ती करतोय, त्याच्यामुळे तो काम करत नाही. गेल्या आठवड्याभरात हा रोड खोदून ठेवलेला आहे आणि असं त्यांना करायला नको होतं. एवढी या ठिकाणी मी आता महानगरपालिकेच्या आयुक्तांना धारेवर जातो की हा रोड लवकरात लवकर कसा चांगला होईल.
अर्धा अर्धा रोड करायला पाहिजे होता.
हा, त्यानंतर ह्या रोडा हा एकशे वीस फुटाचा रोड आहे, हा तीस फुटाचा बनवतायत. तर हा रोड एक साईड बनवला पाहिजे होता. एक साईड बनवला असता तर जन जनसामान्यांना हा वापरायलाही झाला असता आणि चांगला रोड तुटला असता. दुसरी गोष्ट तर मी विकास पुरुषांना सांगतो, या भागातील कुठल्याही माणसाने हा रोड मागितला नव्हता, कोणीही निवेदन दिलं नव्हतं की आम्हाला रोड पाहिजे. म्हणून या ठिकाणी मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तांनी साकडं घालू की हा रोड लवकरात लवकर करण्यात यावा.
एक साईड का म्हणजे आणि उर्वरित एक साईड नंतर करायला,
एक एक मारुती जर एक साईड रोड झाला तर तो लोकांना रस्ताची वर्दळ चालू होते आणि उर्वरित एक साईड आपल्याला लगेच बनवता येते.
म्हणजे हेच म्हणायचं मी. हां.
त्या भुयारी गटरमध्ये आम्ही दीड वर्षापासून परेशान आहे. कॉलेज ग्राउंडचं पाणी ते भुयारी गटर जे आहे, हे बघा, हे चेंबर तुम्हाला दाखवतोय, हे चेंबर मधल्या भागी आलेलं पाहिजे होतं. म्हणजे महापालिकेचा भोंगळ कारभार बघा, एक साईड भुयारी गटर आहे, हे असं कसं होणार आहे? आता इथे इकडच्या लोकांनी जर पाईप टाकायचे ठरले त्या भुयारी गटर म्हणजे म्हणजे दरवेळेला तो पूर्ण रोड खोदला जाईल का? म्हणजे महानगरपालिकेचे इंजिनियर टेक्निकल नाही आहेत का? हे सगळं आयुक्त साहेबांनी आता घेतलं पाहिजे आणि या सगळ्या लोकांना घरी पाठवलं पाहिजे.
मालेगाव येथील एकात्मता चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर हा रस्ता प्रचंड रहदारीचा असून या रस्त्यावर भाजी मार्केट, शाळा आहेत. सदर रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे, मात्र सदर रस्ता हा ठेकेदाराने पूर्णपणे खोदून ठेवलेला आहे. यामुळे परिसरातील वयोवृद्ध नागरिकांचे, महिलांचे, विद्यार्थ्यांचे, पालकांचे, कामावर जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचे प्रचंड हाल होत आहेत.
याबाबत माजी नगरसेवक गुलाब भाऊ पगारे यांनी मनपा आयुक्त रवींद्र जाधव यांना सदर जागेवर बोलावून घेत परिसरातील व शहरातील नागरिकांना होणाऱ्या त्रासाबाबत आयुक्तांना अवगत केले.
इकडे एक मिनिट इकडे पहिली तर पाचवी पर्यंत अतिशय लहान लहान बालक या इथे विद्यार्थी, त्याच्याच बाजूला घेतलं तर आपण मुकबधीर विद्यालय, तिथं जवळपास शंभर ते दोनशे मुलं त्या ठिकाणी विद्यार्थी. आता बाजूची काबरा विद्यालय, बाजूच्या काबरा विद्यालयात दोन हजार मुलं आहेत, ती मोठी शाळा आहे चार.
शाळा जास्त इकडे
आणि त्याच्यानंतर त्याने आंबेडकर पूल म्हणजे क करसगव्हाण, वडगाव, ककराळ या लेंडान ह्या ह्या वार्ड म्हणजे या भागात या रस्त्यातनं मार्केट यार्ड, म्हणजे त्यांचं दळणवळण या रस्त्याला आहे.
तर पुढची
तर आपण ठेकेदाराला सांगितलं पाहिजे होतं की एकदम पुरा रस्ता खोदून काय करणार आहे, जर त्याच्याकडे एवढी यंत्रणा नव्हती तर त्यांनी करायला नको होतं. आणि पंधरा दिवस झाले, आता पाऊस नाही म्हणून तुम्ही इथपर्यंत आले साहेब.
नाही नाही मी कालच त्याला बोललो आणि काय म्हणतो, ज्यावेळेस खोदलं त्यावेळेस पाऊस नव्हता आणि नेमकं आता खोदून आणि पुढचं चालू आहे.
हो, मला तात्काळ विषय असा साहेब, तर महत्वाचा आता विषय असा, याची क्वांटिटी जी आहे ती क्लिअर कट दिली पाहिजे होती.
हा.
आता मुद्दा रोड इतका मोठा आहे, एकशे वीस फुटाचा रोड आहे आणि हा रोड फार झाला तर तीस फुटाचा करताय. मला तर हे कळते घर इकडे आहे म्हणजे रस्ता इकडे पाहिजे आणि तो रस्ता तिकडे करतोय, म्हणजे या घरांसाठी कॉलनीसाठी रस्ता तर कामात यायला पाहिजे आपल्याला.
तुम्हाला काय ते उपाय काय
म्हणजे वळवले भाई पोल पोलमध्ये झाला
कसं काय करताय आणि असं अर्धावट नाही करायला पाहिजे होतं.
सर? तुम्हाला काय उपाय सुचते तुम्ही तुमच्या परीने सांगा.
नाही नाही आता
आम्ही आमचे प्रॉब्लेम सांगितले, तुम्ही आम्हाला काय मदत करू शकता हे तुम्ही सांगा.
नाही आता मला आता हे जास्त सांगू शकतील की शाळांना वगैरे पर्यायी रस्ता आहे का नाही.
नाही आहे ना साहेब,
हा
नाही नाही
दुसरा रस्ता नाही साहेब.
असं काही इकडून येऊ शकतील की असं
पाटील साहेब
नाही.
नाही.
तुम्ही बघा या भागात रस्ता पर्याय रस्ता नाही ना कुठं.
हा. आता पहिलं तर रस्त्याचं आता उघडलंय, आज तर जरा हे पडलं तरी आम्हाला आम्हाला अहो आम्हाला ताई जरा मला सांगू द्या.
पण त्याची गॅरंटी नाही. श्रावण मासी हर्ष मानसी.
एक पर्याय असा आहे की एक तर त्याला लवकर आपण चालू करायला सांगू, पण दरम्यानच्या काळामध्ये आता जैन मंदिरकडे आपल्याला जावं लागेल, त्यासाठी
हा,
हो,
इथं याचा एक ऍक्सेस चांगला करून देऊ.
असे प्रत्येक ठिकाणी करावं लागेल साहेब.
हा
आता बाई ती
तीन चार करावं लागतील. एक वर लोड आला ना तो रस्ताही खराब होऊन
तसं नाही तसं नाही इथून आता तुम्ही हे बघितलं का कसरत करत कसं यावं लागतंय.
नाही नाही होणार, नाही होणार, नाही होणार.
टेम्पररी म्हणजे काय खडी टाकून देणार
किती शाळा मोठी आहे.
नाही, फक्त करून देऊ चांगलं, जाण्या
तात्पुरतं कार्यक्रम आठ
हो हो,
येण्याला तुम्हाला त्रास होणार नाही, असंच असं होईल.
दिवस सोल्युशन पुरतं.
फक्त डांबरीकरण कॉन्क्रीट होणार नाही.
आणि त्यावर पाऊस आला तर परत दमला जाईल.
तर तात्पुरतं का सोल्युशन
पाऊस
तात्पुरतं तात्पुरतं
तात्पुरतं का सोल्युशन करत नाही आपण, तर ते तेवढे बांध बांध बांधून दिले ना दोन दोन ठिकाणी तरी भरपूर करता येईल आपल्याला.
तात्पुरतं हा तात्पुरतं करून, हा जसं गरजे गरजेप्रमाणे करून देऊ, हा गरजेप्रमाणे करून घेऊ.
हो हो साहेब साहेब फार
आणि ही माती सर, ही माती चिकट आहे ना,
अहो विकास म्हणलं तर थोडा त्रास होणार आहे काका, विकास करायचा म्हणलं तर थोडा होतोच ना.
थोडासा
पण विकास होताना
हा
आता पाऊस
बसास विक
फक्त त्यातही आपल्याला
त्यांना माहिती दिली पाहिजे.
भाजीवाल्यांचं किती नुकसान होतंय.
असेल कोणी
हा रोडला ऍडिशनल दुसरा रस्ता
नाही, कदाचित इकडून रस्ता
अचानक जर काही घडलं नाही नाही, तुम्हाला डेड एंड दाखवतो,
नाही ना साहेब, आम्ही इथं राहतोय ना.
नाही का? नाही
पगारांचा सर,
नाही, काहीच नाही.
नदी आहे ना,
पगारांचा डेड एंड आहे हा.
नाहीच आहे ना
नदी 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 याच्या बाजूमागे
सर, पगारांचा डेड एंड आहे.
ते व्हायला व्यवस्था व्हायलाच पाहिजे.
नदी आहे ना.
आपण इथे या नागरिकांच्या ज्या समस्या ऐकण्यासाठी आपण इथे आलात, काय म्हणाल आपण आणि काय त्यांच्या समस्या आणि काय म्हणाल?
खरं तर या रस्त्याचं काम सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान योजनेअंतर्गत हाती घेतलेलं आहे. या कामाची वर्क ऑर्डर साधारणतः एक महिन्यापूर्वी आम्ही कंत्राटदाराला दिली होती. त्यानुसार कंत्राटदारानं काम चालू केलं आणि काम चालू करते वेळेस पाऊस नव्हता, परंतु योगायोगानं किंवा दुर्दैवानं इथे खुदाई झाली आणि पाऊस वाढला. मागचे तीन चार दिवस पावसाचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळं ठेकेदाराला पुढचं काम करता आलं नाही. आत्ताच एक दोन दिवसामध्ये जैन धर्माचं पर्युषण पर्व आहे आणि त्यासाठी माता भगिनींना रस्त्याच्या या बाजून त्या बाजूला जावं लागतं. तर एक पर्यायी व्यवस्था म्हणून इकडच्या नागरिकांच्या मागणीप्रमाणे आणि आमचे माजी पदाधिकारी यांची सूचना सकाळी आली होती, त्याप्रमाणे दोन तीन ठिकाणी आवश्यकतेप्रमाणे जे ॲक्सेस आहे तिथं जाण्या येण्यासाठी तात्पुरता रस्ता करून देण्यात येईल. दुर्दैवानं पुन्हा पाऊस आलाच तर तिथं चिखल होऊ नये यासाठी तिथं जर फरशी टाकण्याची आवश्यकता भासत असेल तर त्याप्रमाणे फरशी टाकून देऊ. आणि या बाबतीमध्ये जैन धर्मियांचे धर्मगुरू येणार असतील किंवा हे जे भाविक आहेत त्यांना तिकडे जाण्या येण्यासाठी रस्ता असेल तर त्यांची गैरसोय होणार नाही या दृष्टीनं मालेगाव महानगरपालिका निश्चित काळजी घेईल.
पण साहेब, आता यांनी म्हटलं महिलांनी की आता हा रोड आपण विकास तर ते करतोय, चांगली गोष्ट आहे, रोड तर झालाच पाहिजे, पण हा निम्मा भाग एक साईडचा घेतला पाहिजे होता, नंतर एक साईडचा घेतला पाहिजे होता आणि हा संपूर्ण तोडला, यावर आपण काय म्हणाल?
आता हे विकास योजनेमध्ये या रस्त्याची रुंदी जास्त असेल, परंतु निधीच्या उपलब्धतेनुसार ज्यावेळेस हे अंदाजपत्रक तयार झालं असेल, कारण कदाचित हे अंदाजपत्रक मी येण्याच्या अगोदरही झालेलं असावं, त्यामुळं घेताना याची रुंदी कमी घेतलेली असावी, मला ते ऑफिसमध्ये बघावं लागेल, परंतु निधीच्या उपलब्धतेनुसार याची रुंदी घेतलेली आहे.
मी रुंदीचं नाही म्हणत आहे साहेब, रोड तोडताना एक साईड अर्धवट घेतली पाहिजे होती, म्हणजे एक साईड लोकांना यायला जायला कामाला आली असती आणि हा रोड झाल्यानंतर उर्वरित अर्धा रोड परत करायला पाहिजे होता, अशी पद्धत आहे असं हे म्हणाले, तर त्या पद्धत त्याच्यावर काय म्हणाल आपण?
नाही, या बाबतीत नाही नाही आता त्रास होऊ नये या दृष्टीनं त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं की असं पाहिजे, पण या बाबतीमध्ये तांत्रिक बाब म्हणून इंजिनियर हेच जास्त या बाबतीत सांगू शकतील की तिची रुंदी किती आहे आणि किती घ्यायला पाहिजे होते अगोदर रोड आणि किती, परंतु हे थोडा टेक्निकल
आणि एकदमच सगळा तोडलेला आहे आणि अर्ध अर्धा तोडून अर्धा करून काम करून परत, कारण लोकांची गैरसोय झाली नसेल.
हा, जनतेला त्रास झाला असता.
आता दुसरे यांचं म्हणणं असं आहे की घरामध्ये काही प्रेग्नंट स्त्री आहेत, आता अचानक जर कुठे हॉस्पिटलला जायचं असेल, ॲम्ब्युलन्स वगैरे जर इकडे बोलवायची असेल किंवा काही अचानक असं अनर्थ, एक मिनिट थांबा, अनर्थ काही घडलं किंवा काय, तर अशा वेळेला लोक कसे म्हणजे जातील ॲम्ब्युलन्समध्ये म्हणा किंवा इतर जागेवर, तर त्याचं म्हणजे कशा पद्धतीने करता येईल.
इथं ॲम्ब्युलन्स येऊ शकत नाही.
म्हणूनच हा रोड अर्धवट झाला पाहिजे होता, कारण इथे शाळा आहेत, भाजी बाजार आहे शा- शेजारी, आणि या शाळेकडे आणि इकडे जायला लोकांना दुसरा पर्यायी मार्ग नाही. काय म्हणाला तुम्ही?
नाही, आता या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहे. आता ही घटना घडून गेलेली आहे. आता याच्यावर उपाय म्हणून आपल्या सूचनेप्रमाणे मी इथं आलेलो आहे आणि यानंतर मग जे जे काही आपले प्रश्न असतील त्याच्यावर त्रास कसा होणार नाही यासाठीच आपण आता मार्ग काढणार आहोत आणि या सगळ्या नागरिकांच्यासाठी त्यांना सुविधा होईल अशा पद्धतीने आपण तात्पुरती व्यवस्था करणार आहोत.
सर एक बोलू?
साहेब, इतरही कुठे जर असे गावं चालत असेल ना, तर मला असं वाटतं की अर्धा काम एक साईडचा अर्धवट पहिले केलं पाहिजे, नंतर उरलेलं अर्धवट केलं पाहिजे.
हां सर, माझं तेच म्हणणं आहे.
यावर आपण बघू.
आता त्रुटी झाली, तुम्ही म्हणालात टेक्निकल बाब होऊन गेली, गेलं ते झालं. आता माझं असं मत आहे, जर शक्य असेल इंजिनियर डिसिजन घेतील, रोड दुरुस्त करताना अर्धा आधी करावा, म्हणजे पावसाने खराब झाला तर अर्धा खराब राहील तर अर्ध वापरता येईल. असं जर तुम्हाला ते इंजिनियरशी बोलून काही करता आलं तर तसं बघा.
मी कंत्राट मी कंत्राटदाराला आणि इंजिनियरला बोलून घेतो आणि कसं
झाली ती चूक होऊन गेली आता. चालेल
साहेब, ते तसंच व्हायला पाहिजे होतं, हे
सुविधा करता येईल ते बघू.
चालेल.
थोडंच अर्धवट भाग तोडला पाहिजे.
हां,